नमस्कार, मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं Purna Bramha Rasoiमध्ये. आज आपण शेपू आंबट चुका याची हाटीव भाजी करायची आहे. चवीला तर ही भाजी खूप मस्त होते. आता येथे मी अर्धी जुडी शेपू नीट करून घेतलेला आहे. आता आपण आंबट चुकाही येथे नीट करून घेऊया. आंबट चुक्याची कवळी कवळी देठं आपण घ्यायची आहेत. शेपू हा पोटासाठी खूप गुणकारी आहे व शेपूमुळे प्रतिकारशक्तीही वाढते. आपण दोन्ही भाज्या एकत्र करून खाल्ल्यामुळे आपल्याला मल्टीव्हिटॅमिन या मिक्स भाजीमधून मिळतात. आता इथे आपला आंबट चुका हा नीट करून झालेला आहे. आपण जेवढा शेपू घेतला आहे त्याच्यापेक्षा थोडासा कमी इथे आपण आंबट चुका घ्यायचा आहे. आता आपण ह्या दोन्ही भाज्या मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 पाण्याने आपण ही भाजी धुवून घ्यायची आहे आणि नंतर ना याच्यामध्ये पाणी घालून मीठ घालून एक 10 मिनटं ठेवायचं आहे. म्हणजे याच्यावरती औषध वगैरे फवारलेलं असतं, यासाठी आपण याच्यामध्ये मीठ घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि धुतल्यानंतर ना मी ही भाजी चाळणीमध्ये काढून ठेवली होती एक 5 मिनटं. आता आपण हे दोन्ही भाजी व्यवस्थित अशा चिरून घ्यायच्या आहेत. नेहमी हिरव्या पालेभाज्या करताना त्या नीट करून घ्यायच्या आणि नंतर स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मग चिरायच्या आहेत, म्हणजे त्यातले पोषण मूल्य कमी होत नाहीत. जर आपण भाजी चिरली आणि नंतर धुतली तर त्यातली पोषण मूल्य ही कमी होतात. आता येथे माझा आंबट चुका चिरून झालेला आहे. मी शेपूही चिरून घेते आहे. आता आपण ह्या दोन्ही भाज्या व्यवस्थित चिरून घ्यायच्या आहेत. चवीला तर ही भाजी एक नंबर होते. तुम्ही एकदा या पद्धतीने जर तुम्ही शेपू आणि आंबट चुक्याची भाजी केली तर न खाणारे सुद्धा आवडीने ही भाजी खातील. आता आपण एका पातेल्यामध्ये ही भाजी काढून घेऊयात. येथे मी 1 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तुम्ही याच्याऐवजी मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ सुद्धा घेऊ शकता. आणि 1 टेबलस्पून मी येथे शेंगदाणे घेतलेले आहेत. ह्या भाजीमध्ये शेंगदाणे थोडेसे जास्त घालायचे आहेत, म्हणजे खाताना ही भाजी छान लागते. आता आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि ह्या शेंगदाणे आणि डाळीमध्ये पण मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण हे भांडं कुकरला लावून घ्यायचं आहे. कुकरला याच्यात 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर ना भाजी ही थंड होऊन द्यायची आहे आणि मगच आपण हे पातेलं काढून घ्यायचे. आता एका दुसऱ्या पातेल्यामध्ये याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते आपण साईडला काढून ठेवायचे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे ही भाजी छान अशी मिळून येते. आता इथे मी पळीने ही भाजी हटून घेते आहे. तुम्ही रवीने किंवा मिक्सरमधून सुद्धा ही भाजी बारीक करून घेऊ शकता. आता आपण साईडला जे पाणी काढून ठेवलेलं होतं ते पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. येथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेत, एक 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे हिरव्या मिरच्या थोड्याशा तिखटाला कमी असल्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मोठं मीठ घातले आणि हे सर्व बारीक करून घेते आहे. कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे. 1 टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे घालायचे. मोहरी आणि जिरे छान तडतडले की आपण त्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते घालूया. हिरवी मिरची आणि लसूण हे छान परतून घ्यायचे. याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने 5 ते 6 घातलेत, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे.
हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ आणि शेंगदाणे जे मगाशी वाफवून घेतले होते ते घालूया. आता ह्याच्यामध्ये हटून घेतलेली भाजी घालायची आहे. अगदी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता याची आंबटपणाची चव बॅलन्स होण्यासाठी याच्यामध्ये अगदी थोडासा गुळाचा खडा घालायचा आहे, मीठ घालायचं आहे. आपण वाटण करत असताना मोठं मीठ घातलं होतं, त्यामुळे मी इथे अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. एक 5 मिनटं उकळी येऊन द्यायची आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि येथे आपली मस्त अशी आंबट चुका आणि शेपूची हाटीव भाजी तयार आहे. याला तुम्ही गरगटा सुद्धा म्हणू शकता. भाकरी आणि भातासोबत ही भाजी खायला खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.